प्रकाश आंबेडकरांचं सूत पवार ठाकरेंसोबत जुळलं नाही, अर्थ एकच, यावेळी सुद्धा फटका बसतोय. सध्या मवियाचे तीन तेरा वाजले तरी झुकतं माप घ्यायला तयार नाही म्हणून आंबेडकरांनी बोलणं सोडलं. इकडून रिप्लाय नाही, आंबेडकरांनी लागलीच मनोज जरांगेंसोबत बोलणी सुरू केली. नेमकं घडलंय काय? अखेर महाविकास आघाडीत जे व्हायचं तेच झालं. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीत जाण्याच्या सर्व शक्यता मोडून मनोज जरांगे पाटील व ओबीसी समाजाचे नेते प्रकाश शेंडगे यांच्या मदतीनं आपली स्वतंत्र चूल मांडण्याचा निर्णय घेतलाय. यात एक विशेष बाब म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी नागपूर, कोल्हापूर सारख्या काही जागांवर काँग्रेसला पाठिंबा दिलाय. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. एकीकडे महाविकास आघाडीत जायचं नाही आणि दुसरीकडं आघाडीतीलच काँग्रेसला काही जागांवर मदत करायची. मग प्रकाश आंबेडकरांचा आघाडीतील कोणत्या पक्षांवर नाराजी आहे याबाबत आता प्रश्न विचारले जात आहे. प्रकाश आंबेडकरांनी आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यात कोणत्या पक्षाला सर्वाधिक फटका बसतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पहिला मतदारसंघ आहे बुलढाणा. प्रकाश आंबेडकर यांनी बुलढाण्यातून वसंत मगर यांना उमेदवारी दिली आहे. ते माळी समाजाचे आहेत. उद्धव ठाकरे यांनी बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर केली. सध्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी मिळाल्यास या ठिकाणी तिरंगी लढत होऊ शकते. वंचितचे वसंत मगर यांनी एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेना आणि भारिपकडून निवडणूक लढवली होती. बुलढाण्यात वंचितची ताकद चांगली आहे. बुलढाणा मतदारसंघात एस सी मतदारांची संख्या एकोणीस टक्के तर एस टी पाच टक्के व मुस्लिम मतदार बारा टक्के आहे. वंचितने जाहीर केलेली दुसरी जागा आहे चंद्रपूरची. इथून राजेश बेले यांना उमेदवारी मिळाली. राजेश बेले यांनी एकोणीस मार्चलाच प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला होता. राजेश बेले हे चंद्रपूर भागात पर्यावरणवादी आणि आर टी आय कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध आहेत. सध्या चंद्रपूर मतदारसंघातून भाजपने राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसने दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांना संधी दिली आहे. चंद्रपूर लोकसभेत तब्बल अठरा पूर्णांक सहा टक्के एस सी समाज आहे. या ठिकाणी तेली समाजाचं मतदान ही लक्षणीय आहे. पुढची जागा आहे अकोल्याची. अकोला हे प्रकाश आंबेडकर यांचं होम ग्राउंड समजलं जातं. पुन्हा एकदा ते अकोल्यातूनच लोकसभेच्या रणांगणात उतरलेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव ते याच मतदारसंघातून लोकसभा निवडणूक जिंकले होते. त्यानंतर त्यांना एकदाही निवडणूक जिंकता आलेली नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर अकोला आणि सोलापूर या दोन मतदारसंघातून उभे होते. अकोल्यात त्यांनी सुमारे पंचवीस टक्के वोट शेअर्स घेत दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतं मिळवत दुसऱ्या क्रमांकावर राहिले. विजयी उमेदवार भाजपचे संजय धोत्रे यांना जवळपास पाच लाख चोपन्न हजार मतं मिळाली होती. सध्या या मतदारसंघातून भाजपकडून संजय धोत्रे यांच्या सुपुत्र अनुपम धोत्रे यांना उमेदवारी मिळाली. अकोल्यात एस सी समाज सतरा टक्के असून मुस्लिम समाज एकोणीस पूर्णांक दोन टक्के आहे. वंचितने उमेदवारी जाहीर केलेली पुढची जागा ती अमरावतीची. या ठिकाणी प्राजक्ता पिल्लेवान यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. दोन हजार एकोणीसला वंचितचे उमेदवार गुणवंत देवपारे यांनी तिसऱ्या क्रमांकाचे पासष्ट हजार एकशे पस्तीस मतं घेतली होती. त्यांच्यामुळेच शिवसेनेच्या आनंदराव अडसूळांना पराभव होऊन नवनीत राणा विजय झाल्या होत्या.
यंदाही भाजपकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी बंड होण्याची शक्यता आहे. तसेच महाविकास आघाडीत काँग्रेसकडून दर्यापूर विधानसभेचे आमदार बळवंत वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अमरावतीत एस सी समाज एकोणीस टक्के, एस टी समाज चौदा टक्के तर मुस्लिम समाज एकोणीस टक्के आहे. पुढचा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. भंडारा गोंदियातून वंचितकडून संजय केवत यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. संजय केवत हे यापूर्वी बहुजन समाज पार्टीचे होते. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये साकोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. दुसरीकडे या ठिकाणी भाजपकडून सुनील मेंढे आणि काँग्रेसकडून प्रशांत पडोळे यांना उमेदवारी मिळाली. पुढचा मतदारसंघ आहे वर्धा. वर्धेत वंचितकडून प्राध्यापक राजेंद्र साळुंखे यांना संधी मिळाली आहे. भाजपने या ठिकाणी विद्यमान खासदार रामदास तडस यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या ठिकाणी तेली विरुद्ध कुणबी अशी लढत होऊ शकते. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून वंचितने प्रतापराव पवार यांना उमेदवारी दिली आहे. या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाच्या संजय देशमुख यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. महायुतीकडून अजून येथे उमेदवार देण्यात आलेला नाही. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे. या ठिकाणी वंचितने हितेश मडावी यांना उमेदवारी दिली आहे. भाजपने या ठिकाणी अशोक नेते यांना उमेदवारी दिली आहे. मागील लोकसभा निवडणुकीत वंचितने गडचिरोलीमधून एक लाख दहा हजार सातशे छत्तीस इतके मतं मिळवली होती. गडचिरोली लोकसभा मतदारसंघात अनुसूचित जाती बारा टक्के, अनुसूचित जमाती तीस टक्के तर मुस्लिम समाज दोन पूर्णांक पाच टक्के आहे. वंचितने महाविकास आघाडीत न जाता आपली स्वतंत्र चूल मांडली असली तर याचा सर्वाधिक फायदा महायुतीला होणार असल्याचं बोललं जातंय. वंचितमुळे महाविकास आघाडीच्या मतांचं विभाजन होऊन आपोआप त्याचा लाभ महायुतीच्या उमेदवारांना होणार आहे. किंबहुना प्रकाश आंबेडकरांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवावी यासाठी महायुतीचे नेते देव पाण्यात बुडवून बसले होते, अशीही चर्चा सध्या रंगते.